वासुरी ग्रामपंचायत PALGHAR जिल्ह्याच्या विक्रमगड तालुक्यात आहे. या ग्रामपंचायतीला दोन हजार पंचवीस मध्ये स्मार्ट ग्राम पुरस्कार मिळाला आहे. वासुरी ग्रामपंचायतीचे एकूण क्षेत्रफळ अंदाजे आठ पूर्णांक एकोणनव्वद चौ किमी आहे. PALGHAR जिल्ह्याच्या मुख्यालयापासून हे गाव जवळ आहे आणि ते मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग क्रमांक आठच्या जवळ आहे. वासुरी ग्रामपंचायत ही PALGHAR panchayat समिती अंतर्गत येते. ग्रामपंचायत पदाधिकारी आणि अधिकारी: सरपंच सौ स्वाती सहारे, उपसरपंच श्री सचिन देसले, ग्रामपंचायत अधिकारी श्री योगेश पाटील. ग्रामपंचायतीचे कामकाज महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम आणि पंचायत राज व्यवस्थेनुसार चालते. गावाच्या विकासासाठी ग्रामपंचायत विविध सरकारी योजनांची अंमलबजावणी करते व ग्रामपंचायत गावातील मूलभूत सुविधाही पुरवण्याचे काम करते.